सुप्रभात महाराष्ट्र, मी राहुल कुलकर्णी, मराठवाडा एक्सप्रेसमध्ये तुमचं स्वागत आहे. आज वातावरण खूप छान आहे, धुक्याची सर्वत्र दुलई पसरलेली आहे, सूर्यदर्शन झालेलं नाहीये, पाऊस बरसतोय आणि अशा मंगलमय वातावरणामध्येच पंढरपूरच्या दिशेनं नाथ महाराजांच्या आणि हिंगोलीतल्या पालख्यांचं प्रस्थान झालेलं आहे. या सगळ्यांचा आपल्याला वेगवान आढावा घ्यायचा आहे मराठवाडा एक्सप्रेसमध्ये. आज मराठवाड्यातल्या बहुतेक जिल्ह्यातलं वातावरण अतिशय प्रसन्न आहे, कारण काल रात्री सुद्धा नांदेड, लातूर, उस्मानाबाद आणि परभणी, हिंगोली या भागामध्ये म्हणजे मराठवाड्याच्या जवळपास पंच्याहत्तर टक्के भागामध्ये छान पाऊस बरसला आणि गेली दहा दिवस तो बरसतच आहे. त्यामुळं पहाटेपासून धुक्याची छान अशी दुलई पाहायला मिळते. धुकच धुकं सर्व ठिकाणी पसर पसरलेलं दिसतंय. डोंगरावरती धुकं आहे, रस्त्यावरती धुकं आहे. या मनाला प्रसन्न करणाऱ्या धुक्यामुळं गेली दहा दिवस झालं वर आच्छादलेलं आकाश आणि जमिनीवरती धुकं. गेली दहा दिवस झालं मराठवाड्याच्या अनेक भागामध्ये सूर्यदर्शन सुद्धा झालेलं नाही. लोक आता प्रतीक्षा करतात ते म्हणजे केव्हा एकदा जमिनीत वापसा होतो आणि पेरण्यांना सुरुवात होईल. खूप वर्षानंतर मृगाच्या नक्षत्रावरती मराठवाड्यामध्ये वरुणराजा बरसलाय आणि जसं धुकं आहे तसंच मन सुद्धा भरून आलेलं आहे. दुष्काळी म्हणून ओळखल्या जात असलेल्या लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यावरती वरुणराजा खासच मेहरबान आहे, कारण उस्मानाबादमध्ये सरासरीच्या दोनशे मिलीमीटर म्हणजे जवळपास पंचवीस टक्के पाऊस झाला, तर लातूरमध्ये सुद्धा जवळपास एकशे साठ ते एकशे सत्तर मिलीमीटर एवढा छान पाऊस झालेला आहे. विशेषतः काल सुद्धा रेणापूर तालुक्यातल्या पानगाव आणि तळणी या भागामध्ये जोरदार पाऊस झाल्याची माहिती आहे. आणि अर्थातच या पावसामुळं नदी, नाले, ओढे यांना मस्त असं पाणी आलेलं आहे, खळखळाट आहे पाण्याचा. आणि महत्त्वाचं म्हणजे लातूर जिल्ह्यातल्या तावरजा, तेरणा आणि मांजरा या तीनही नदींना कधी नव्हे ते जूनच्या पहिल्याच आठवड्यामध्ये भरभरून पाणी पाहायला मिळतं. त्यामुळे जिल्हा प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला आहे. लातूरकर जाम खुश आहेत. एकीकडे पावसामुळं मन प्रसन्न असताना दुसरीकडे विठुरायाच्या दर्शनाची ओढ आता वारकरी संप्रदायाला लागलेली आहे. देशभरामध्ये वारकरी संप्रदायाची पताका फडकवणाऱ्या नरसी नामदेवच्या, हिंगोली जिल्ह्यातल्या नरसी नामदेवच्या नामदेवांच्या पालखीचं काल प्रस्थान झालं आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये जेव्हा ही पालखी आली तेव्हा हिंगोली नाका परिसरामध्ये हिंगोली शहरातल्या नागरिकांनी पोलीस प्रशासनाच्या वतीनं या पालखीचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर रामलीला मैदानावरती पालखीचा पहिला रिंगण सोहळा पार पडला. या रिंगण सोहळ्याचं स्वागत सुद्धा वेगवेगळ्या वेशभूषा केलेल्या नागरिकांच्या पथकानं केलं. बँड पथक सोबत होतं आणि रामलीला मैदानावरती वरून पाऊस कोसळत असताना रिंगण सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली. एकीकडे वरुण राजा आणि दुसरीकडे भार वारकरी संप्रदायाचा हा भक्ती सोहळा, दोन्हीचा हा सुरेख संगम काल हिंगोलीकरांना पाहायला मिळाला. ही दृश्य पहा कालच्या हिंगोलीतल्या रिंगण सोहळ्याची. बातमी उस्मानाबादची आणि शिक्षण मंत्र्यांनीच दिलेल्या आणि विसरून गेलेल्या आश्वासनाची. संपूर्ण राज्यामध्ये काल शाळांना सुरुवात झाली, परंतु उस्मानाबाद तालुक्यातल्या घुगीची शाळा की जी दोन वर्षापूर्वी आलेल्या वादळामध्ये उद्ध्वस्त झाली होती, त्या शाळेला शिक्षण मंत्र्यांनी दत्तक घेतलं होतं आणि एक कोटी रुपयापेक्षा अधिक निधी खर्चून तिथे आठवीपर्यंतचे वर्ग करू असं शिक्षण मंत्र्यांनी सांगून सुद्धा दोन वर्ष उलटली, परंतु आपल्याच आश्वासनाचा विसर पडल्यामुळं काल घुगीतल्या विद्यार्थ्यांना आपली शाळा पत्र्याच्या शेडमध्ये भरवावी लागली. तीही ग्रामस्थांनी लोकवाठा उभा करून हे या शाळेची उभारणी केलेली आहे. आणि दुर्दैवाची बाब अशी आहे की प्रसंगी गेल्या दोन वर्षापासून जेव्हा उन्हाचा तडाखा वाढतो तेव्हा ही शाळा जनावराच्या गोठ्यामध्ये भरवावी लागते. यापेक्षा मोठं दुर्दैव काय असेल की महाराष्ट्राच्या शिक्षण मंत्र्यांनी ज्या शाळेला दत्तक घेतलं ती शाळा दोन वर्षानंतर सुद्धा एक वीट उभारली जात नाही. नांदेड जिल्ह्यातल्या माहूरमध्ये साडेतीन शक्तिपीठापैकी एक पूर्ण पीठ रेणुका देवीचं मंदिर आहे. या मंदिराला गेल्या वर्षभरामध्ये अर्पण केलेल्या वेगवेगळ्या साड्या आणि पातळ विक्रीमधून जवळपास एक कोटी सात लाख रुपये मंदिर संस्थांना मिळाले. या निधीतून मंदिराच्या विकासासाठी आपण प्रयत्न करणार असल्याचं मंदिर संस्थानं सांगितले. गेल्या वर्षभरामध्ये महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांनी जवळपास पंच्याण्णव हजार साड्या आणि पातळ सहावारी नऊवारी रेणुका देवीला अर्पण केलेले आहेत. त्यापैकी जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार साड्यांची विक्री करून हा निधी संकलित झाला आहे. अजूनही मंदिर संस्थानाकडे जवळपास पाच हजार साड्या शिल्लक आहेत. वेगवेगळ्या अशा उपक्रमामधून महाराष्ट्रातल्या मंदिरांना निधीची उपलब्धता होती आहे, याबद्दल भाविकांना सुद्धा समाधान व्यक्त केल्याचं मंदिर संस्थान सांगत आहे. बातमी औरंगाबादची आहे. सिल्लोडचे काँग्रेस आमदार अब्दुल सत्तार यांच्याशी संबंधित त्यांनी जमीन वादाच्या वेळी जे की महाराष्ट्राने बघितलं, जे अपशब्द वापरले त्यातून हिंदू दैवतांची बदनामी झाली, अपशब्द वापरले गेले असं सांगत काल हिंदू जनजागरण समितीनं सिल्लोड शहरामध्ये अब्दुल सत्तार यांच्या विरोधामध्ये तासभर निदर्शनं केली. त्यांच्या विरोधामध्ये स्वतंत्र गुन्हा दाखल करावा अशी हिंदू जनजागरण समितीची मागणी होती, परंतु पोलीस निरीक्षकांनी पूर्वीच जमीन वादासंदर्भात दाखल झालेल्या गुन्ह्यामध्ये अब्दुल सत्तार यांचं वाढीव स्टेटमेंट आपण घेऊ असं आश्वासन दिल्यानंतर कालची निदर्शनं मागे घेण्यात आली. मात्र जर असं स्टेटमेंट घेतलं नाही तर हिंदू जनजागरण समितीबरोबर शिवसेना सुद्धा बुधवारी सिल्लोड शहर बंद करेल असं शिवसेनेच्या वतीनं जाहीर करण्यात आलंय. दरम्यान कालच्या आंदोलनाच्या वेळी अब्दुल सत्तार यांचा पुतळा तयार करून त्याचं दहन सुद्धा करण्यात आलं. औरंगाबादमधून विमानसेवेचा लाभ घेणाऱ्या मंडळीसाठी चांगली बातमी आहे, कारण उडान योजनेअंतर्गत ज्यात बाराशे पन्नास रुपये कमीत कमी तिकीट आहे, या योजनेअंतर्गत डेक्कन चार्टर्ड या विमान कंपनीनं मुंबईसाठी नवीन सेवा सुरू करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. हे विमान मुंबईवरून सात पंचेचाळीस वाजता सुटेल, आठ पंचवीस वाजता ते औरंगाबादला येईल, त्यानंतर नऊ वाजता ते मुंबईसाठी परतीचा प्रवासाला निघेल. औरंगाबादमध्ये यापूर्वीच एअर इंडिया, जेट एअरवेज आणि टूजेट या तीन कंपन्यांच्या मुंबईसाठीच्या सेवा आहेत. त्यात ही चौथी सेवेची भर पडणार आहे आणि तीही उडान योजनेत अंतर्गत असल्यामुळं ज्यांना विमान प्रवासाची आवड आहे किंवा ज्यांना विमान प्रवासाचा आनंद घ्यायचा आहे त्यांच्यासाठी ही योजना आहेच. शिवाय औरंगाबादकरांना एका आणखी अतिरिक्त सेवेचा लाभ होणार आहे. लवकरच ही उडान अंतर्गतली विमानसेवा औरंगाबादवरून मुंबई आणि मुंबईहून औरंगाबादला परत अशी सुरू होईल. काल बीडच्या मांजरसुमा घाटामध्ये एका स्कॉर्पिओ गाडीनं अचानक पेट घेतला. ही गाडी आहे महाराष्ट्र केसरी अक्षय शिंदे यांची आणि अक्षय शिंदे हेच स्वतः गाडी काल चालवत होते. जेव्हा ते ड्राईव्ह करत होते तेव्हा अचानक गाडीमधून धूर येत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी ती गाडी बाजूला घेतली आणि क्षणार्धामध्ये या स्कॉर्पिओ गाडीनं पेट घेतला. ही गाडी संपूर्णपणे काल जळून खाक झाली. अक्षय शिंदे हे काल नेकनूरच्या दिशेनं निघाले असताना ही घटना घडली. परंतु या गाडीला नेमकी कोणत्या कारणामुळे आग लागली, वायरिंग लिकेज होते का, या संदर्भातली माहिती अद्याप मिळालेली नाहीये. परंतु कालच्या या घटनेमुळे केवळ अक्षय शिंदे यांच्या सतर्कतेमुळे मोठी दुर्घटना टळली, कारण हा महामार्ग हा धुळे सोलापूर महामार्ग आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या महामार्गावरती वाहनांची वर्दळ सुरू असते.